नमस्कार, MarathiSwaympakमध्ये आज आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दिवसभराच्या उपवासाचे मस्त पोट भरेल असा नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे आणि महत्त्वाचे म्हणजे फारसा वेळ लागत नाही आणि कमीत कमी मुख्य 2 साहित्यामध्ये ही रेसिपी बनवणार आहोत. याला आपण क्रिस्पी पोटॅटो कटलेटही म्हणू शकतो. आवाज ऐका, एवढे कुरकुरीत बनवून हे तयार झाले. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी घेतला आहे 1 कप साबुदाणा. हा साबुदाणा मी एक मंद गॅसवर 5 ते 10 मिनिट भाजून घेतला आहे, कारण हा वातड असल्यामुळे मी थोडा भाजून घेतला आहे. तुम्ही नाही घेतला तरी चालेल, फक्त तो साबुदाणा आपण थोडा वेळ उन्हामध्ये वाळवून घ्यायचा, म्हणजे वातडपणा त्याच्यात जातो. त्यानंतर मी त्या साबुदाण्याची छान अशी पावडर तयार करून घेतली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी पावडर तयार झालेली आहे. साबुदाणा वाटताना तो मात्र वातड नसावा, ही टीप लक्षात घ्यायची आहे. आता मी घेतले आहे 2 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे. ते छान मी किसणीने मॅश करून घेते. जर तुमच्याकडे मॅशर असेल तुम्ही त्याच्याने केले तरी काही हरकत नाही. त्यानंतर मी छान असे 2 बटाटे किसणीने मॅश करून घेतलेले आहे. यात टाकूया अर्धा चमचे जिरे, चवीनुसार मीठ, चमचाभर चिली फ्लेक्स, हे तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, कमी जास्तही केले तरी काही हरकत नाही. आणि थोडी कोथिंबीर घालूया. तुम्ही जिरे किंवा कोथिंबीर खात नसाल तर ते स्किप करा. नंतर हे मिश्रण छान एकजीव होईपर्यंत मिक्स करूया. आता मिश्रण छान मिक्स झाले आहे. यात आपण थोडे थोडे करून तयार केलेले साबुदाण्याची पावडर घालू, लागेल तेवढेच घालूया. याचा छान असा दाटसर गोळा तयार करून घेऊ. तुम्ही बटाट्याचे प्रमाण जास्त घेतले तर कटलेट मऊ होईल आणि साबुदाण्याचे पीठ जास्त घेतले तितके ते कटलेट छान कुरकुरीत होईल. मी छान दाटसर गोळा तयार केला आहे. आता एक ताट घेतले, त्याला तेल लावून घेऊ आणि गोळा थोडा हाताच्या मदतीने प्रेस करून घेऊ. हे बघा, मी थोडा हाताने प्रेस केला आहे. आता आणखीन थोडा ताटावर घेऊन अशा पद्धतीने प्रेस करून घेऊ. थोडा जाडसरच ठेवला आहे. प्रेस करताना कडेला तुम्हाला क्रॅक्स सुद्धा पडलेला दिसतील, पण हाताने मी छान दाबून घेतले, एकसारखे केले. आता तुम्ही याची जाडी बघू शकता. मी इतपत ठेवली आहे, फार पातळ केली नाही. आता मी छान चौकोनी वड्या कापून घेते. तुम्ही याच्या गोल किंवा तुमच्या आवडीचा शेपही देऊ शकता. हवा तो आकार तुम्ही या रेसिपीला देऊ शकता. आता कटलेट डीप फ्राय करायला घेऊया. इथे एक महत्त्वाची टिप्स म्हणजे तेल फार कमी तापलेले नसावे, कारण आपण कटलेटमध्ये उकडलेला बटाटा वापरला आहे आणि तेल जर कमी तापलेले असेल तर कटलेट खूप जास्त तेल पितात आणि ऑइली होतात. त्यामुळे तेल मध्यम तापलेले असावे आणि मीडियम टू हाय फ्लेमवर साधारण 3 ते 4 मिनिटांकरिता छान क्रिस्पी आणि गोल्डन होईपर्यंत तळून घ्यावे.
घेणार आहोत. तेलामध्ये टाकल्यावर लगोलग याची उलटपलट करायची नाही, छान असे क्रिस्पी होऊ द्यायचे आणि त्यानंतर आपण ही दुसरी बाजूसुद्धा अशीच तळून घेणार आहोत. आता मी साधारण 2 मिनटं या कटलेटची उलटपालट करत छान गोल्डन कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले आहे. तेल नितळून काढून घ्या. तर इथे हे गरमागरम उपवासाचे क्रिस्पी पोटॅटो कटलेट बनवून तयार आहे. सर्व करताना हे दह्यासोबत सर्व करा किंवा खायला घ्या. दह्यासोबत हे कटलेट अप्रतिम लागतात किंवा उपवासाची आवडती चटणी असेल तर त्याबरोबर नक्की खायला घेऊ शकता. नक्की ही रेसिपी ट्राय करा. खूप छान रेसिपी आहे, सोपी आहे, त्याचबरोबर पोट भरून नाश्ता बनवून तयार होतो. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.